नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. एका कबुतरणीचे तीन प्रश्न. सर्वात मोठी शक्ती कोणती आहे? सर्वात मोठा धर्म कोणता आहे? सर्वात मोठा दान कोणता आहे? मित्रांनो, काशीमध्ये भगवान शंकराच्या मंदिरामध्ये एक कबूतर आणि कबुतरणीचा जोडा राहत होता. ते दोघेही भगवान शंकराचे खूप मोठे भक्त होते. पूर्ण दिवस ते शिवालयाची परिक्रमा करत असायचे. एके दिवशी कबुतरणीने कबुतराला विचारलं, हे प्राणनाथ, मला हे जाणून घ्यायचं आहे की सर्वात मोठा धर्म कोणता आहे, सर्वात मोठे दान कोणते आहे आणि या जगामध्ये सर्वात मोठी शक्ती कोणती आहे, जी शक्ती यमराजच्या शक्तीला सुद्धा पराजित करू शकते. तेव्हा कबूतर त्याच्या पत्नीस म्हणतो, हे प्रिये, तुझे हे तिन्ही प्रश्न खूपच महत्त्वपूर्ण आहेत. मी तुझ्या ह्या प्रश्नांची उत्तरं एका कथेमार्फत देऊ इच्छित आहे. मी जी कथा सांगत आहे ती तू लक्ष देऊ ऐक. एका नगरामध्ये एक खूपच श्रीमंत असा शेठ राहत होता. त्या शेठला एक हरी नावाचा मुलगा होता. शेठ खूपच धार्मिक होता. हळूहळू जेव्हा त्या शेठचा मुलगा मोठा झाला तेव्हा त्याने त्याच्या वडिलांकडे एक घोडा मागितला. शेठचा तो मुलगा त्यांचा खूपच लाडाचा होता, त्यामुळे त्यांनी मुलाची ही मागणी पूर्ण केली आणि त्या मुलाला एक घोडा दिला. शेठचा मुलगा त्याच घोड्यावर बसून एके दिवशी नगराचा भ्रमण करत होता. फिरत फिरत तो एका अशा ठिकाणी पोहोचला जिथे पाण्याचा काहीच ठाव ठिकाणा नव्हता. त्या मुलाला तहान सुद्धा खूप लागली होती. तो इकडे तिकडे भटकून पाण्याचा शोध घेऊ लागला. हरी आणि त्याचा घोडा तहानेने खूपच व्याकुळ झाले होते. पाणी शोधत असताना हरी त्याच्या घोड्यासोबत एका अशा ठिकाणी पोहोचला जिथे एक गरीब माणूस तहानलेल्यांना पाणी पाजत होता. पाणी पिणाऱ्यांची खूपच लांब अशी रांग लागलेली होती. लोक तहानेने व्याकुळ होऊन त्याच माणसाजवळ जाऊन पाणी पित होते आणि त्याला आशीर्वाद देऊन तिथून निघून जात होते. खूप दूरवर तिथे कुठेच जलाशय नव्हता. तहानलेल्यांना फक्त तोच एक ठिकाण होता जिथे त्यांना जल मिळू शकेल. लोक खूप सारे शुभ आशीर्वाद देऊन तिथून निघून जायचे. ते म्हणायचे की देव तुम्हाला सदैव आनंदात ठेवो, तुमच्या घरात नेहमी धन धान्याचे भांडार भरून राहोत, देव तुला उदंड आयुष्य देवो, तुमची मुलबाळ सुखी आनंदी राहतील. मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळे आशीर्वाद देऊन तिथून लोक निघून जायचे. शेठचा मुलगा हे सर्व पाहत होता. तो पाहत होता की पाणी पिणाऱ्यांची खूप लांब अशी रांग लागलेली आहे. लोक पाणी पिऊन त्या गरीब माणसाला वेगवेगळे आशीर्वाद देऊन तिथून निघून जात आहेत.
शेठच्या मुलाच्या डोक्यात सुद्धा हा विचार आला की यापेक्षा श्रेष्ठ काम कोणतेच असू शकत नाही. शेठच्या मुलाने सुद्धा तिथे एक पाणपोई चालू करण्याचा निश्चय केला. त्याने विचार केला की मी आजपासून तहानलेल्या लोकांना पाणी पाजण्याचे काम करेल. दर्शक मित्रांनो, शेठचा मुलगा तिथून पाणी पिऊन त्याच्या घरी परत आला आणि त्याच्या वडिलांना म्हणाला, पिताश्री, मला 100 मोठे मोठे मडके हवे आहेत. कृपया तुम्ही मला असे मडके आणून द्या. तेव्हा वडिलांनी विचारलं, बाळा, तू या 100 मडक्यांचे काय करणार आहेस? आपल्याकडे तर सर्व काही आहे, मग तुला हे 100 मडके कशासाठी हवे आहेत? तेव्हा हरी नावाचा तो मुलगा म्हणाला, पिताश्री, मी या मडक्यांमार्फत सर्वांचा आशीर्वाद प्राप्त करेल. मी एका अशा ठिकाणी पाणपोई लावणार आहे जिथे खूप अंतरावर सुद्धा पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही, जिथे लोकांचं येणं जाणं सतत चालू असतं, परंतु तिथे पिण्यासाठी त्यांना पाणी उपलब्ध नसतो आणि त्याच ठिकाणी मी लोकांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून देणार आहे. शेठ म्हणाला, बाळा, एवढीच गोष्ट आहे ना? तुझी जर हीच इच्छा असेल तर मी पाणपोई लावतो आणि त्या ठिकाणी मी आपल्या एखाद्या नोकराला नोकरीवर ठेवतो. तो नोकर तेथील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना पाणी पाजत जाईल. तेव्हा हरी म्हणतो, पिताश्री, मला पाणपोईवर कुठल्याही नोकराला नाही ठेवायचं. हे काम तर मला स्वतःला करायचं आहे. मी माझ्या हाताने लोकांना पाणी पाजण्याचे काम करणार आहे. मुलाच्या हट्ट पाहून शेठने एका ठिकाणी पाणपोई लावली. आता शेठचा मुलगा हरी त्या पाणपोईवर उभा राहून दूरवरून येणाऱ्या लोकांना पाणी पाजण्याचं काम करू लागला होता. लोक त्याच्याकडील पाणी पिऊन खूपच खुश व्हायचे आणि त्याला आशीर्वाद द्यायचे. हरीला आता रोजच शेकडो लोकांचा आशीर्वाद प्राप्त होऊ लागले होते. पाणी पिल्यानंतर लोक म्हणायचे, हे भल्या माणसा, तुझे नेहमीच देव भलं करेल. तुझा परिवार नेहमी संपन्न राहील. हजारो वर्ष तुझं आयुष्य असेल. दर्शक मित्रांनो, अशा प्रकारे लोकांना पाणी पाजण्याच्या बदल्यात हरीला लोकांचे आशीर्वाद प्राप्त होऊ लागले. आशीर्वाद मिळाल्यामुळे तो आणखी श्रद्धाभावाने लोकांना पाणी पाजू लागला होता. हरी तहानलेल्यांना पाणी पाजून खूप दिवस निघून गेले. एके दिवशी त्याच नगरामध्ये यमराजाचे 4 दूत आले होते आणि एका आत्म्याला त्याच्या शरीरातून काढून घेऊन चालले होते. त्याच यमदूतांची नजर त्या शेठच्या मुलाच्या पाणपोईवर जाते. ते उभे राहून हा सर्व प्रकार पाहू लागले. ते पाहू लागले की शेठाचा मुलगा हरी खूपच चांगला कर्म करत आहे. तो खूपच श्रद्धेने तिथून जाणाऱ्या वाटसरूंना गार पाणी प्यायला देत आहे. लोक त्याला खूपच आशीर्वाद देत आहेत. यमदूतांनी सुद्धा निश्चय केला की आम्ही सुद्धा हरीजवळ जाऊन पाणी पिऊन येतो. अशा प्रकारे ते चारही यमदूत मनुष्याचा रूप धारण करून हरीजवळ जाऊन पाणी पितात आणि तिथून परत येतात. काही दिवस आणखी गेले.
एके दिवशी पुन्हा ते चारही यमदूत त्या नगरात आले आणि एका माणसाच्या आत्म्याला घेऊन जाऊ लागले. जात असताना पुन्हा त्या चौघांची नजर त्या पाणपोईवर गेली. तेव्हा त्यांना पाणी पिण्याची इच्छा झाली. त्यांनी लगेचच मनुष्याचे रूप धारण केलं आणि पाणी पिण्यासाठी हरीच्या पाणपोईवर गेले. यावेळी हरीने मनुष्याचे रूप धारण केलेल्या त्या यमदूतांना ओळखलं. हरी त्यांना विचारू लागला, अरे भाऊ, तुम्ही कोण आहात आणि कुठून आला आहात? याआधी सुद्धा तुम्ही एकदा आमच्या ह्या पाणपोईवर पाणी पिण्यासाठी आला होतात आणि आज तुम्ही पुन्हा आला आहात. मला हे समजू शकेल का की तुम्ही चारही मनुष्य कोणतं काम करता? तेव्हा यमदूत म्हणतात, हे भल्या माणसा, आम्ही चौघेही व्यापारी आहोत. व्यापाराच्या निमित्ताने आम्ही नेहमी इकडून ये जा करत असतो. बहुतेक वेळा आमचा येण्या जाण्याचा मार्ग हाच असतो आणि म्हणूनच आम्ही तुझ्या पाणपोईवर पाणी पिण्यासाठी येतो. हरीने त्या चौघांनाही पाणी पाजलं आणि नंतर हरी म्हणाला, हे भाऊ, जर तुमचा येण्या जाण्याचा मार्ग हाच असेल मग तुम्ही माझ्यासोबत मैत्री का करत नाहीत? तेव्हा ते चौघेही म्हणाले, हो भाऊ, तुझ्यापेक्षा चांगला मित्र आम्हाला दुसरा कुठेच मिळणार नाही. तुझ्यासारखा माणूस जो पूर्ण दिवस लोकांच्या सेवेत व्यतीत करत असतो त्याच्याशी मैत्री करणं हे आमचं भाग्यच असेल. आजपासून आम्हाला चौघांनाही तू तुझा मित्र समज. दर्शक मित्रांनो, अशा प्रकारे यमदूत आणि हरीची मैत्री झाली. जेव्हा कधी यमदूत त्या नगरामध्ये यायचे तेव्हा हरीच्या पाणपोईवर नक्की जायचे आणि हरीचं पाणी पिऊन तासनतास त्याच्याशी गप्पा मारायचे. अशाच प्रकारे त्यांची मैत्री दिवसेंदिवस अधिकच घट्ट होत गेली. एके दिवशी यमराज त्याच्या दूतांना आदेश देत म्हणाला, तुम्ही धरतीवर जा आणि एका हरी नावाच्या व्यक्तीचे प्राण घेऊन या, जो माणूस पाणपोई चालवत आहे. दर्शक मित्रांनो, हरीचं नाव ऐकून यमदूतांना खूपच दुःख झालं. हरी तर त्यांचा जिवलग मित्र होता, मग अशा परिस्थितीत ते यमदूत हरीचे प्राण कसे आणू शकतात? आज यमदूत खूप मोठ्या धर्म संकटात अडकले होते. शेवटी ते करूही काय शकत होते? यमराजाने त्यांना आदेश जो दिला होता मग त्यांना त्याचे प्राण तर आणावेच लागणार होते. निराश मनाने ते चौघेही यमदूत पृथ्वीवर येतात आणि हरीजवळ जाऊन सर्वप्रथम ते पाणी पितात आणि त्यानंतर ते जोरजोरात रडू लागतात, कारण हरी आता त्यांचा खूपच जिवलग मित्र बनला होता. यमदूतांना रडताना पाहून हरीने विचारलं, हे मित्र, आज तुम्ही अशा प्रकारे का रडत आहात? तुम्हाला तुमच्या व्यापारामध्ये काही नुकसान झाले आहे का? किंवा तुमचं कोणी धन चोरी केले आहे का? किंवा तुम्हाला कोणी फसवले आहे का? तुमच्यासोबत जे काही झालं असेल ते मला तुम्ही स्पष्टपणे सांगा.
माझे वडील या नगराचे एक मोठे शेठ आहेत. मी त्यांना सांगून तुमची मदत नक्कीच करेन. हरीचं बोलणं ऐकून यमदूत म्हणू लागले, मित्रा, आमच्यासोबत असं काहीच घडलं नाही किंवा आम्हाला कोणीही काही वाईट बोलले नाही. आमच्या रडण्याचे कारण तू आहेस. आम्ही माणूस किंवा व्यापारी नाही आहोत. आम्ही चौघेही यमराजाचे यमदूत आहोत. त्यांच्या आदेशानेच आम्ही या पृथ्वीवर येतो आणि ज्यांचा जीवनकाळ संपलेला असतो त्यांचे प्राण घेऊन आम्ही निघून जातो. जेव्हा कधी आम्ही कोणाचे प्राण घेण्यासाठी यायचो तेव्हा तुझी पाणपोई पाहून तुझ्याकडे येऊन पाणी पिण्याची आम्हाला इच्छा व्हायची आणि म्हणूनच आम्ही तुझ्या पाणपोईवर पाणी पिण्यासाठी यायचो. असंच पाणी प्यायला येऊन तुमच्यासोबत कधी मित्रता झाली हे आम्हाला कळलं सुद्धा नाही. परंतु आमच्या रडण्याचे कारण हे आहे की तुमचा जीवनकाळ आज संपलेला आहे आणि यमराजाच्या आज्ञेनुसार आम्हाला उद्या तुझे प्राण घेऊन जावे लागणार आहे आणि हाच विचार करून आम्ही रडत आहोत. मित्रांनो, यमदूतांच बोलणं ऐकून हरी खूपच घाबरतो. थोड्या वेळाने तो यमदूतांना म्हणतो, हे माझ्या प्रिय मित्रा, तुम्हाला रडण्याची काहीच गरज नाही. या धरतीवर जो कोणीही आला आहे त्याला एक ना एक दिवस जावंच लागणार आहे. तुमचं जे काही कार्य आहे ते तुम्ही करा. माझे प्राण घेऊन जाऊन तुम्ही तुमच्या महाराजांच्या आज्ञेचं पालन करा. मी मरण्यासाठी तयार आहे. या शुभ कार्यामध्ये आपली मैत्रीमध्ये नाही आली पाहिजे. दर्शक मित्रांनो, यमदूतांनी हरीला त्याच्या मृत्यूची वेळ आणि कशाप्रकारे मृत्यू होणार आहे हे सांगितलं. उद्या दुपारी 12 वाजता तुला एक सर्प दंश करेल आणि त्यामुळे तुझा मृत्यू होईल. हरी ठीक आहे असं म्हणाला आणि त्यानंतर तो पाणपोई बंद करून त्याच्या घरी निघून आला. हरीचा विवाह झालेला होता. त्याची पत्नी खूपच सुंदर आणि पतिव्रता होती. तो पत्नीला भेटतो आणि त्यानंतर त्याच्या वडिलांना भेटण्यासाठी जातो. परंतु तो त्याच्या मृत्यूबद्दल कोणालाही काहीच सांगत नाही. त्याला माहीत होतं की त्याच्याकडे आता जास्त वेळ शिल्लक राहिलेला नाही. 12 वाजताच सर्पदंशाने त्याचा मृत्यू होणार आहे. इकडे जसं जसं हरीच्या मृत्यूची वेळ जवळ आली तेव्हा त्या यमदूतांपैकी एक यमदूत नाग बनून हरीच्या घरात घुसला. इकडे हरीने पाहिलं की एक नाग त्याच्या घरात शिड्यांवर बसला आहे. त्याला पाहून हरीला समजतं की हा त्याचा मित्र यमदूत आहे, जो नाग बनून त्याला डसणार आहे आणि त्यामुळे त्याचा मृत्यू होणार आहे. हरी त्याला म्हणाला, हे मित्र, तू मला दंश करून तुझ्या कर्माचे पालन कर. मी माझ्या सर्व परिवारातील सदस्यांना भेटलो आहे. तेव्हा नाग म्हणतो, हे मित्र, मी माझ्या स्वामींच्या आज्ञेमध्ये बांधला गेलेलो आहे, नाहीतर मी तुला कधीच डसलो नसतो. प्रिय मित्रांनो, हरी आणि त्या नागरूपी यमदूतामध्ये बोलणं चालू होतं.
इकडे हरीची पत्नी त्या दोघांचं बोलणं लपून ऐकत होती. तिच्या पतीचा मृत्यू होणार आहे हे जेव्हा तिला समजतं तेव्हा ती खूपच घाबरून जाते. ती विचार करू लागते की जर माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला मग मी विधवा होईल आणि हाच विचार करून ती देवाची आराधना करण्यासाठी बसते आणि सारखी देवासमोर प्रार्थना करत असते, हे परमेश्वर, अजून माझा संसार व्यवस्थित चालू सुद्धा झाला नाही, त्यापूर्वीच माझा संसार उद्ध्वस्त होणार आहे. हरीची बायको देवाचे नामस्मरण करत होती आणि इकडे तो नाग हरीला डसणार होता. त्याच वेळेला त्या नगरामध्ये एक विधवा स्त्री एका पुत्रीला जन्म देते. काही दिवसांपूर्वीच तिच्या पतीचा मृत्यू झाला होता, त्यामुळे ती तिच्या वडिलांच्या घरी राहत होती. तिचे वडील खूपच गरीब आणि निर्धन होते. वडिलांच्या घरी त्याच वेळेला ती स्त्री एका मुलीला जन्म देते. जेव्हा ती स्त्री त्या मुलीला जन्म देते त्याच वेळेला तिला खूपच जोराची भूक लागते. ती तिच्या वडिलांना म्हणते, बाबा, मला खूप जोराची भूक लागली आहे, कृपया मला काहीतरी खायला द्या. तेव्हा त्या स्त्रीचे वडील म्हणाले, मुली, मी खूपच निर्धन आहे, घरामध्ये खाण्यासाठी असं काहीच नाही, मग अशा परिस्थितीत मी तुला खायला काय देऊ? तेव्हा ती मुलगी म्हणाली, ठीक आहे, जर तुम्ही मला काहीच खायला दिलं नाही तर मी याच मुलीला खाऊन टाकेल जिला मी जन्म दिला आहे. हे ऐकून त्या मुलीचे वडील रडू लागतात आणि म्हणतात, हे मुली, तू असं करू नकोस. मी आताच नगरामध्ये जातो आणि नगरामध्ये मला जे काही खाण्यासाठी मिळेल ते मी घेऊन येतो. तू ते खाऊन तुझी भूक शांत कर. इतकं म्हणून त्या मुलीचे वडील नगरामध्ये गेले आणि प्रत्येकाच्या घरासमोर जाऊन खाण्यासाठी काहीतरी मागू लागले. त्याचं रोजचं हेच काम होतं, त्यामुळे कुठल्याही माणसाने त्याला काहीच दिलं नाही. शेवटी निराश होऊन तो त्याच शेठच्या बंगल्यावर पोहोचला. तिथे जाऊन तो म्हणाला, हे मुली, माझ्या मुलीने एका बाळाला जन्म दिला आहे आणि त्याला आता खूप जोराची भूक लागली आहे. जर तिला काही खायला मिळालं नाही तर मग ती तिच्याच बाळाला खाऊन टाकेल ज्याला तिने जन्म दिला आहे. आणि म्हणूनच तू मला काहीतरी खाण्याची वस्तू दे. दर्शक मित्रांनो, इकडे हरीच्या बायकोने तिच्या नवऱ्यासाठी अन्न बनवले होते. जेव्हा त्या गरीब वडिलांचं बोलणं तिने ऐकलं तेव्हा तिच्या आतमध्ये करुणा जागृत झाली. ती विचार करू लागली की माझ्या नवऱ्याने अजून भोजन केलं नाही आणि काही क्षणात त्यांचा मृत्यू होणार आहे आणि जेव्हा त्यांचा मृत्यू होईल तेव्हा हे अन्न कोण खाणार आहे? मी सुद्धा माझ्या नवऱ्यासोबत सती होऊन जाईल. मग अशा परिस्थितीत हेच चांगलं असेल की मी हे अन्न या गरीब वडिलांना देते. कमीत कमी यांच्या मुलीची भूक तर शांत होईल आणि त्याचबरोबर नवीन जन्माला आलेल्या त्या बाळाचे प्राण वाचतील. आणि हाच विचार करून हरीच्या पत्नीने ते अन्न त्या गरीब माणसाला दिले.
म्हातारा वडील अन्न घेऊन त्याच्या मुलीजवळ आला आणि तिला ते भोजन खाण्यासाठी दिल. अन्न खाऊन ती विधवा स्त्री तृप्त झाली. त्यानंतर ती तिच्या वडिलांना विचारू लागली, बाबा, मला एक गोष्ट सांगा, इतकं स्वादिष्ट आणि सुंदर अन्न तुम्हाला आज कोणी दिल? तेव्हा त्या म्हाताऱ्या माणसाने सांगितलं, मुली, हे अन्न मला नगरातील शेठच्या सुनबाईने दिले आहे. शेठच्या सुनबाईचे नाव ऐकून ती विधवा स्त्री तिला आशीर्वाद देऊ लागली. ती म्हणू लागली, जिने मला हे अन्न देऊन माझी भूक भागवली आहे तिचा पती दीर्घायुषी असेल. मित्रांनो, असं म्हणतात की आत्म्याने प्रसन्न होऊन जो आशीर्वाद दिला जातो तो आशीर्वाद नेहमी सार्थक ठरतो. विधवा स्त्री जेव्हा आशीर्वाद देते तेव्हा भगवान विष्णू यांचा सिंहासन हलायला लागतो. त्यांनी ताबडतोब नारद मुनींना बोलावलं आणि त्यांना म्हणाले, हे देवर्षी, तुम्ही ताबडतोब पहा की माझ्या कुठल्या भक्तावर संकट आले आहे. भगवान विष्णूची आज्ञा मिळाल्यावर नारद मुनी ताबडतोब प्रकाशाच्या वेगाने पृथ्वीवर येतात. त्यांनी पाहिलं की हरीला यमाचे दूत नाग बनून डसणार आहेत, त्याचा मृत्यू होणार आहे. नारदाने आणखी पाहिलं की एका विधवा स्त्रीच्या आत्म्यातून हा आशीर्वाद निघत आहे की अन्न देणाऱ्या स्त्रीचा नवरा अमर होऊ दे. नारद मुनींनी ताबडतोब ही बातमी भगवान विष्णूंना सांगितली. भगवान विष्णूंनी ताबडतोब ज्या विधवा स्त्रीने आशीर्वाद दिला होता त्या आशीर्वादाचा सुरक्षा कवच हरीला दिला. जेव्हा नाग हरीला डसण्यासाठी जातो तेव्हा आशीर्वादाच्या सुरक्षा कवचामुळे तो नाग हरीला डसला, परंतु हरीला काहीच झालं नाही. यमदूत विचार करू लागला, मी जरी एकदा वार केला तरी लोकांचा मृत्यू होतो, परंतु माझ्या मित्राला हरीला तर काहीच होत नाही. जर आज मी हरीचे प्राण घेऊन ताबडतोब गेलो नाही तर आमचे महाराज यमराज खूपच क्रोधित होतील. आणि हाच विचार करून त्याने पुन्हा हरीवर वार केला, परंतु त्याचा काहीच परिणाम हरीवर झाला नाही. हरीला दंश करून करून यमदूत थकून गेले, परंतु हरीवर त्याचा काहीच फरक पडला नाही. शेवटी निराश होऊन यमदूत यमराजाजवळ निघून जातात आणि जाऊन यमराजाला सांगतात, हे स्वामी, आम्ही त्या हरीला खूप वेळा दंश केला, परंतु त्याचा मृत्यू झालाच नाही. जर तुम्हाला आमच्यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन पहा. यमराजाने ध्यान धरला तेव्हा त्यांना सर्व काही समजलं. त्यांना दिसलं की हरीवर तर हजारो लोकांच्या आशीर्वादाचा सुरक्षा कवच आहे. मग अशा परिस्थितीत त्याचं कोणीच काहीच वाकड करू शकत नाही. आत्म्यापासून निघालेला आशीर्वाद किंवा श्राप हा नेहमीच परिणामकारक ठरतो आणि अशावेळी देवाची शक्ती सुद्धा कमी ठरते. दर्शक मित्रांनो, इकडे कबूतर कबूतरणीला ही कथा सांगत होता. म्हणू लागला, हे कबूतरणी, आता तू लक्ष देऊन ऐक, तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी सांगणार आहे.
तुझा पहिला प्रश्न होता की या जगात सर्वात मोठी शक्ती कोणती आहे? तर याचे उत्तर आहे की देवाची प्रार्थना करून आत्म्यापासून जो आवाज निघतो तीच सर्वात मोठी शक्ती आहे, जी शक्ती यमराज्याच्या शक्तीला सुद्धा हरवू शकते. तुझा दुसरा प्रश्न होता की सर्वात मोठा धर्म कोणता आहे? याचे उत्तर आहे गरजवंत लोकांची मदत करणे, त्यांना दान देणे, हाच सर्वात मोठा धर्म आहे. तुझा तिसरा प्रश्न होता की सर्वात मोठा दान कोणता आहे? तर सर्वात मोठा दान आहे अन्नदान. भुकेल्याला अन्न देणे, तहानलेल्या पाणी देणे हेच सर्वात मोठे दान आहे. एखाद्या उपाशी असलेल्याला, तहानलेल्याला अन्न पाणी देणं सर्वात मोठे दान आहे. आणि अशा परिस्थितीत त्याची आत्मा दान देणाऱ्याला आशीर्वाद देत असते आणि तेच आशीर्वाद त्या माणसाचं सुरक्षा कवच बनतं. दर्शक मित्रांनो, आता तुम्हाला समजलं असेलच की सर्वात मोठे दान कोणते आहे, सर्वात मोठा धर्म कोणता आणि सर्वात मोठी शक्ती कोणती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.